नमस्कार मंडळी. मंडळी, ज्या ज्या ठिकाणी आत्महत्या झाल्या, ज्या ज्या ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणात झालं, ज्या ज्या ठिकाणी शेती उत्पन्न जे काही असेल ते वाहून गेलं, अशा नागरिकांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण असं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. जे काही राशनधारक असतील, ज्या घरातनी 5 व्यक्ती असेल, 6 व्यक्ती असतील, अशा प्रत्येकी व्यक्तीला 150 रुपयाप्रमाणे प्रति व्यक्ती प्रति महिना असा मानधन देण्याचा निश्चय करण्यात आला होता. आणि त्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून काल 12/9/2025 रोजी एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे. आणि या GRच्या माध्यमातून आता जे काही अनुदानाची रक्कम असेल, राशनच्या ऐवजी आपल्याला पैसे मिळणार होते, ते आता वाटप केले जाणार आहे. आणि याच संदर्भात आपण थोडक्यात महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही पूर्वीला आपल्याला राशन दिलं जात होतं, म्हणजे यामध्ये डाळ असेल, तांदूळ असेल, साखर असेल, तेल असेल इत्यादी पदार्थाचे आपल्याला वाटप केले जात होते, ते सुद्धा काही प्रमाणात थोडेफार पैसे घेऊन याचं पैशाच्या माध्यमातून या धान्याचं वाटप केलं जात होतं. परंतु एकीकडे गोदामाचा खर्च असेल, अन्नधान्याचा जो काही ट्रान्सपोर्टचा खर्च असेल, हे सरकारला झेपावत नाही किंवा ते पैसे साठवणं शक्य होत नाही. आणि एखाद्या मालाची 5 रुपयांनी किंवा 10 रुपयांनी विकत घ्यायचे आणि ते नागरिकाला 2 रुपयात द्यायचे, म्हणजे याच्यातून शासनाचा मोठ्या प्रमाणात खर्च होतो. आणि हाच खर्च कुठेतरी कमी करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे काही पिवळं केशर राशन कार्ड धारक असतील, केशरी राशन धारक असतील, अशा नागरिकांना ज्या ज्या जिल्ह्यात आत्महत्या झाल्या, ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालं, अशा शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी प्रति व्यक्ती म्हणजे एका व्यक्तीला 150 रुपये मानधन, तर आपल्या घरात 5 व्यक्ती असेल, 6 व्यक्ती असतील, ज्या काही व्यक्ती असेल, ज्या व्यक्तीला राशन मिळते अशा सर्व नागरिकांसाठी राशनच्या ऐवजी आता पैसे वाटप केले जाणार आहेत, ते सुद्धा आपल्या DBT खात्यावर. आतापर्यंत आपण जर आपल्या आधार कार्डला, आपल्या बँकेला आधार कार्ड लिंक करून घेतलं नसेल तर ते लिंक करून घ्या. काही दिवसातच हे पैशाचं वाटप केलं जाणार आहे. डायरेक्ट हे पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर, नागरिकांच्या खात्यावर, राशनधारकांच्या खात्यावर हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. अशा पद्धतीने प्रति व्यक्ती 150 रुपयाचं मानधन हे राज्य सरकार